असतो मा सद्गमय, असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय, मृत्योर्मामृतं गमय. ओम शांती ओम शांती ओम शांती ओम. ओम शांती ओम शांती ओम शांती ओम. असतो मा गमय, असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मातं गमय, मृत्योर्मा.
डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महाराज.
भारत देशाच्या संस्कृतीचे आधारस्तंभ, दीनदलितांचे कैवारी, गोरगरिबांचे आश्रयदाते, अनाथांचे नाथ असलेले काशी
त्यांचा आशीर्वाद घेण्यात येत आहे श्री महेश बेंबळगी यांच्याद्वारे. श्री नीलकंठ शिवाचार्य स्वामीजी मैंदर्गी यांना पुष्पहार समर्पित केला जातो. विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांना मालार्पण करून त्यांचा शुभ आशीर्वाद घेण्यात येत आहे. याबरोबरच मी यांच्या हस्ते मालार्पण संपन्न होत आहे. या धर्मसभेचे दोन भाग पडतायत. पहिला पूर्वार्ध हा वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ सोलापूर यांच्या वतीनं हा कार्यक्रम असेल.
आज विशेष प्राधान्य देऊन सिद्धरामं भजाम्यहं करुणासागरं देवं दीनबंधु सदाशिवं धर्मार्थकाममोक्षार्थं सिद्धरामं भजाम्यहं, सिद्धरामं भजाम्यहं. क्षेत्राधिपती शिवयोगी सार्वभौम योगी कुल चक्रवर्ती शिवसिद्ध रामेश्वरांचा परम पावन पवित्र चरण कमली अनंत कोटी कोटी दीर्घ दंड वंदन करून जगदाचार्यांच्या चरणकमली नमस्कार करून माझ्या अंतरंगाचा आत्मज्योती स्वरूप असलेले आणि भारतीय सनातन तत्वज्ञानाचा अंगीकार करून मानवी कुलकोटाला मानवी मौल्य समजावून देणारे बोलणारा देव ज्यांना आपण म्हणतो.
शांती ओम शांती ओम शांती ओम. ओम शांती ओम शांती ओम शांती ओम. जय मंगलम जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव.
कल्याणी यांच्या हस्ते या ठिकाणी हा सत्कार संपन्न होतो आहे. 1 लाख रुपये, रुद्राक्षमाळ, गौरवपत्र, स्मृतिचिन्ह, शाल.
पुढच्या वर्षी मातृशक्ती बरोबर पितृशक्ती पुरस्कार सुद्धा आमच्या बंधूंना दिला पाहिजे, अशा प्रकारची विनम्र प्रार्थना मी आपल्या चरणाशी करतोय. आणि दुसरी मला अत्यंत विनम्र प्रार्थना आमच्या सुनीताताईंच्या चरणाशी करायची आहे की भारत फोर्ज कंपनी ही भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये एक आदर्श कंपनी आहे. त्या कंपनीची एक शाखा आमच्या सोलापुरात सुरू करावी. आमच्या सोलापुरातल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. आमच्या सोलापुरातला कर्तबगार तरुण आमच्या सोलापुरात राहायला पाहिजे. त्यासाठी आपण आमच्यावर कृपा करावी. आणि त्यासाठी महास्वामीजींचा तर आशीर्वाद आहेच. आम्ही सगळे व्यासपीठावरचे आणि आम्ही भक्तांनी सुद्धा आमच्या परीनं जी शक्य होईल ती सर्व ताकद आपल्या चरणाशी आम्ही लावू आणि हे काम आपण करावं अशा प्रकारची प्रार्थना मला या निमित्तानं करायची. मनुष्याच्या जीवनामध्ये पुरुषार्थ असतात, चार पुरुषार्थ मानलेले आहेत. या व्यासपीठावर धर्म आहे, अर्थ आहे. आपण सर्वांनी जर कर्तव्य केलं तर आपण सर्वांना निश्चित मोक्ष.
महत्वाचं म्हणजे बेलाचे रोप या सत्कार साहित्याचा यामध्ये समावेश आहे. काशीपीठाच्या वतीने पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न होत आहे.
हो, मालकांना उभा उभा करा की बाकीच्यांना. स्वामी हो, उभा करा की मालकांना.
त्यांचा गौरव काशीपीठाच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतो आहे. रुद्राक्षमाळ, स्मृतिचिन्ह.
सौभाग्यवती सुनीताताई बाबासाहेब कल्याणी यांना परमपूज्य काशी जगद्गुरू यांच्या अमृत हस्ते गौरव करून आशीर्वाद प्राप्त होतो आहे.
माझ्या आईच्या स्मृतीप्रीत्यर्थ मला एका कर्तृत्ववान महिलेचा सन्मान करण्याचा मिळतो.
एक मिनिट, मी फोटो काढतोय.
ही खूप समाधानाची, आनंदाची गोष्ट वाटते. हा 1 लाख रकमेचा पुरस्कार यावर्षी कविता हिरेमठ यांना श्री काशी जगद्गुरू यांनी जाहीर केलेला आहे. श्री काशी महापीठ हे ज्ञानपीठ म्हणून ओळखले जाते. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तबगार व्यक्तींचा सन्मान या पीठाकडून होत असतो. या वर्षापासून या कार्यात माझी आई मालती खेणी यांच्या स्मृती प्रीत्यर्थ मातृशक्ती पुरस्कार दिला जात आहे, ही विशेष गोष्ट आहे. कविता हिरेमठ यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केली तसे त्या अनेक ठिकाणी, अनेक गावामध्ये आध्यात्मिक प्रशिक्षणाचं महत्त्वाचं काम करीत आहेत, याचाही आनंद आहे. माझी आई ही खूप शिकलेली नसली तरी तिची चौफेर नजर असायची. विविध कला विषयांची तिला समज आणि आस्था होती. आम्हा पाची भावंडांना विविध कलांची ओळख करून देऊन आमच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा यासाठी आमच्या आईचे प्रयत्न होते. स्वतःच्या मुलांच्या विकासाबरोबर त्यांनी समाजातील महिलांच्या विकासाकडे सुद्धा विशेष लक्ष दिले. कोणत्याही क्षेत्रातील महिलेचा अडचण समजून घेऊन त्याच्यावरती मात करावी असाच तिचा विचार असायचा. माझ्या आईच्या नावाने असलेली पहिला पुरस्कार कविता हिरेमठ यांना जाहीर केल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक करते. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी इच्छा व्यक्त करते. या समारंभासाठी मला आपण बोलावले त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि उपस्थित असलेले सर्व गुरुजनांना पुन्हा एकदा नमस्कार करून मी माझे दोन शब्द संपवते.
कर्नाटकमध्ये एवढा काम आपण केलंय म्हणून हा महाराष्ट्रामध्ये येऊन, सोलापूरमध्ये येऊन त्यांनी पुरस्कार घेतलेला आहे. महिला शक्ती पुरस्कारला, राष्ट्रीय महिला शक्ती पुरस्कारला योग्य आपण महास्वामी त्यांनी हा आदेश दिलेला आहे म्हणून आपल्याला ओळखून येते. आणि सर्जे सरने म्हणलं इथं आपण सोलापूरकरांना या महाराष्ट्रीकरांना पुरस्कार पुढच्या वर्ष पाहिजे म्हणून तो पण इथं तयार आहे आणि महास्वामींच्या लक्षात सुद्धा आहे. म्हणजे आता आज कर्नाटकाच्या याच्यामध्ये पहिला देऊन नंतर पुढचा पुरस्कार इथं सोलापूरला शक्यतो येईल असं आपल्याला वाटतंय. की का बरं म्हणलं तर इथं महास्वामीजी आपलं तपोरत्न योगराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजीने त्यांनी जेव्हा 12 ज्योतिर्लिंग यात्रामध्ये होते, त्यांनी एक मध्य प्रदेशातल्या कुठेतरी एक प्रांतात त्यांनी तिथं एक रात्री निवाससाठी तिथं हे केलं होतं, गाडी थांबवलं होतं. तिथं एक आश्रम होतं. त्या आश्रममध्ये जेव्हा त्यांनी एक मुक्कामसाठी सुविधा म्हणजे विशेष करून त्या आश्रम महिला आश्रम होते, तिथं एक म्हणजे अखंड सुंदरकांड रामायणाच्या पारायण अखंडपणे चालू होतं. किती वर्षापासून म्हणलं तर 25 वर्षापासून अखंड पारायण या आपलं रामायणचं म्हणजे सुंदरकांड पारायण अखंड चालू होतं. तेव्हा ते तिथल्या व्यवस्था बघून आपलं इथं नागेश्वरकर महाराज आहे आणि महेंद्रकर महाराज शक्यतो गेलं नव्हतं, नागेश्वर महाराज आपलं वटगेकर महाराज सोबत होते. तिथं आपण जेव्हा महाराज स्वामीजीने बघितलं, तिथं आपण बघितलं म्हणजे एक महिला होऊन इतका करत आहे, एक धर्मग्रंथाचा आपला भारतीय संप्रदाय म्हणजे आपला हिंदू संस्कृती इतका वाचन करत म्हणजे एक अखंड पारायण त्याने करत आहे, आपण का नाही करू, म्हणजे आपणच अवश्य आपण करायला पाहिजे म्हणून तिथंच संकल्प घेऊन आले आले की कमीत कमी 45 दिवस म्हणजे आपण आपला तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्यने अखंड पारायण सिद्धांत शिखामणीचे अखंड पारायण इथं चालू केलं, आपल्या वटगी मठामध्ये चालू केलं, आपला त्याच्यामध्ये आपण स्वतः सुद्धा पारायणमध्ये उपस्थित होते. म्हणजे आपण इथं ते फक्त आपणच
हे माता आणि पितांवर अत्यंत श्रद्धा ठेवणारे, तथापि माता त्यांच्या अंत्यसमयामध्ये त्यांच्या जवळ असल्यामुळे त्यांच्या खूप त्यांनी सेवा केली. खऱ्या अर्थाने आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जर आपल्याला प्रत्यक्ष दिसणारा देव म्हणजे आपले माता सांगितले, मातृदेवो भव. दुसरा नंबर आपल्या वडिलाचा नंबर येतो पितृदेवो भव. तिसरा नंबर आमचा नंबर येतो आचार्य देवो भव. परंतु सुनीताताईने मातृवियोगानंतर माताचे विस्मरण कधी होऊ नये, केवळ आपल्या जीवनपर्यंत नाही, आपल्या जीवनाच्या नंतर सुद्धा आपले मातोश्रीच्या निरंतर समाजामध्ये स्मृती स्मरण होत राहावा या उद्देशाने त्यांनी आपल्याला 1 लाख रुपया पीठाला देऊन आपली इच्छा व्यक्त केली. इच्छा व्यक्त करून 1 वर्ष होत आले, परंतु आम्ही त्यांना म्हणलं एवढं घाईमध्ये काही विचार करता येत नाही, योग्य वेळी आपण निर्णय घेऊ असा विचार करत होतो. त्यावेळी आपलं अत्यंत जवळ असलेले, शिक्षणामध्ये अत्यंत कमी असून संस्कार संपन्न महिला कविता गुरुसिद्धय्या हिरेमठ अत्यंत हालाकी जीवनामध्ये ते रुद्र आणि सिद्धांत शिखामणीचे पारायण सुंदर स्पष्ट रागबद्ध शिकल्यानंतर आम्ही म्हणलं ही विद्या फक्त तुमच्यासाठी न ठेवता महिलांना तुम्ही शिकवा. त्या महिलांना शिकवण्यासाठी त्यांच्या गावी गावी जाऊन त्यांनी शिक्षण दिले, परंतु मोबदला काही अपेक्षा न करता केवळ विद्याचं दान करावा या उद्देशाने त्यांनी जे सेवा केले गेल्या 10-15 वर्षापासून गोवापर्यंत जाऊन शिकविले, हैदराबादपर्यंत जाऊन शिकविले, कर्नाटकात आपल्या सगळ्या मातृत्व आलेलं आहे. हे सगळं त्यांच्यापेक्षा वयाने मोठे मोठे असून त्यांचे शिष्य आहे हे सांगायला फार आनंद.